सर्वसामान्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी जय क्रांती संघटनेची स्थापना, ॲडव्होकेट युवराज पाटील देवसरकर यांचं प्रतिपादन. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी काम करणार, बेरोजगार आणि सुशिक्षित बेरोजगार तरुणांसाठी काम करणार. ॲडव्होकेट युवराज पाटील देवसरकर यांनी जय क्रांती या संघटनेची स्थापना करून या संघटनेच्या माध्यमातून वंचित, शोषित, कष्टकरी, शेतकरी लोकांच्या समस्यांसाठी काम करणार असल्याचं प्रतिपादन केलं आहे. जय क्रांती या संघटनेचा उद्देश काय असेल यासंबंधी पार पडलेल्या बैठकीमध्ये महागाव, उमरखेड तालुक्यातील जवळपास 400 ते 500 युवक शेतकरी कार्यक्रमाला उपस्थित होते. महागाव, उमरखेड विधानसभा क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांच्या अनेक समस्या असून या सोडवण्यासाठी जय क्रांती संघटनेची स्थापना केली असल्याचं प्रतिपादन ॲडव्होकेट युवराज पाटील देवसरकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केलंय. यावेळेस मोठ्या संख्येनं युवक आणि शेतकरी उपस्थित होते. marathi9 न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.
ही परिस्थिती आज आपण पाहतो, ज्या पद्धतीनं शेतकरी आंदोलन आज संपूर्ण देशभर राबविल्या जाते, त्यांच्या ज्या मागण्या आहेत, एक साधी आणि सोपी सरळ मागणी आहे MSP. MSP सारखी छोटी मागणी जर या देशामध्ये 70% शेतकरी असताना ती पूर्ण होत नसेल तर मग आम्ही या शेतकऱ्यांनी या सरकारकडे, या व्यवस्थेकडे कोणत्या आशेनं पाहायचं? आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांनीच आता संपूर्ण असे लोकप्रतिनिधी आम्हाला पाठवावे लागतील संसदेमध्ये की जे आमच्याच हिताचा विचार करतील, ना की या देशामध्ये भांडवलदाराचा विचार करतील. प्रामुख्यानं आमचा विचार करून आम्हाला न्याय देतील हीच अपेक्षा या ठिकाणी आम्ही व्यक्त करू आणि आमचा लढा याच पद्धतीनं राहील.
दिनांक 15 मे रोजी आम्ही फुलसांगी येथील जेवढे काय जिल्हा परिषद, फुलसांगी जिल्हा परिषद गट आहे, त्या जेवढे काय गाव आहेत त्या गावातील प्रमुख 5-5 मित्रमंडळींना आम्ही बोलवलं आहे. आमचा उद्देश आहे की जयक्रांती संघटना स्थापन करायची, जेणेकरून शेतकरी वर्ग असेल, पुन्हा युवक वर्ग असेल आणि त्यातल्या त्यात महिला, या तीन घटकांना जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आम्हाला त्यांच्यासाठी काम करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं की जसं आज देवानंद भाऊ म्हणले की शेतकऱ्यांचा कोणी वाली नाही, तर बळीराजानंतर छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यानंतर सगळं अशाला असंच आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये कृषी धोरणं अनेक वेळा बदलण्यात आली. त्यानंतर राजकारण या पातळीवर गेलं की त्यांना कृषीशी, शेतकऱ्यांशी काही घेणंदेणंच नाही, फक्त नावापुरते विषय सुरू आहेत. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचा मुद्दा की आज युवक भरकटलेला आहे. आज युवकांना युवकांचा विचार मांडण्याचे संधी नाही. युवकांना एखादी गोष्ट करावी वाटत असेल किंवा युवकांना कुठं पुढे जावं वाटत असेल तर ते होऊ दिलं जात नाही. त्याचबरोबर आजचा युवक जो उद्ध्वस्त होत चालला आहे त्याला कुठेतरी थाळ्यावर आणायचं, जाग्यावर आणायचं, या संघटनेच्या माध्यमातून आम्हाला जेवढं काही करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करतो.
आज जय क्रांतीच्या माध्यमातून उमरखेड विधानसभेतील फुलसावंगी जिल्हा परिषदेत हा एक युवकांसाठी कार्यक्रम इथे ठेवण्यात आला. या कार्यक्रमाचा मूळ उद्देश की आपल्या प्रत्येक गावाखेड्यातून युवक हे आपल्या गावासाठी, आपल्या सर्कलसाठी, आपल्या विधानसभेसाठी आणि शेतकऱ्यांसाठी काय महत्त्वाचे प्रश्न उपस्थित करतात आणि आपल्या लोकप्रतिनिधींना त्यांच्या प्रश्नाची जाण कशी करून देतात, यासाठी ही संघटनेची मूळ स्थापना करण्यात आलेली आहे. आणि आज ग्रामीण भागात पाहिलं तर आरोग्याचा प्रश्न असो, शिक्षणाचा प्रश्न असो, हे ऐरणीचा प्रश्न आहे आणि त्यातच शेतकऱ्यांवर होणारा मोठ्या प्रमाणात अन्याय यासाठी झगडण्यासाठी आम्ही या विधानसभेत एक मोठी चळवळ म्हणून क्रांती संघटना उभारत आहोत. त्यासाठी ही सुरुवात आहे.